माझी सून एक नंबरची हलकट आणि कामचोर. सिरियल सुरू झाली की भाजी कापायला घेते आणि सिरियल संपेपर्यंत कापतच असते. भाजीपेक्षा रिमोट जास्त हातात. दुपारचे दोन वाजले तरी जेवणाचा पत्ता नाही. स्वतः राजवाडी चहा मलाई मारून टोस्ट बरोबर खाते. मला मात्र फिकट पाणी. म्हणते की मधुमेह आहे आणि कवळ्या तुटतील. एक पाणीपुरी टेस्ट करायला देत नाही आणि स्वतः घपाघप बारा खाते. म्हणे मला ऍसिडिटी होईल. माझा मुलगा पूर्ण नंदी बैल. दोघांसमोर मुंडी हलवतो आणि पुढे निघतो. बापाची कदर नाही, बायकोचा पुरा गुलाम. नजरेत उपहास, बोलण्यात टोचणी. माझं आयुष्य तिच्या पावलांखाली किरकोळ झालं. पोटासाठी राबलो रा दिवस रात्र. आज घरात मलाच आधार नाही. डील म्हणून नव्हे, फक्त ओझं म्हणून जगतो. जगण्याची हीही किंमत चुकवावी लागते. कदाचित उद्या तिला जाणवेल, वृद्ध माणसाच्या श्वासातही अनुभवाचं धन दडलंय. जगण्याच्या शेवटच्या वाटेवर आपलंच घर परकं झालंय.